घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पाच मार्चच्या जबरदस्त भागामध्ये आता ज्या वेळेला सारंगवर संकट आले त्यावेळेला सगळे राग रुसवे फुगवे विसरून सयाजीराव कोणत्याही प्रकारे मदतीला न येता दोन भाऊ सारंगला वाचवायला समोर आलेत आणि खऱ्या अर्थाने सारंगचे डोळे उघडलेले. सारंग खऱ्या अर्थाने भावांच्या पाया पडलेला आहे आणि सयाजीरावांनी कसा फोन उचलला नाही, सयाजीरावांनी सारंगला वाचवायला कसा नकार दिला, सयाजीराव आणि ऐश्वर्या हे दोघं जण सारंगच्या कोणत्याही मदतीला न येता ऋषिकेश कसा मदतीला आलाय, पैसे कसे भरलेत, सगळं सगळं पाहूया. ऋषिकेश जानकी त्यांच्या रूममध्ये येतात तेव्हा जानकी म्हणते, कसं वाटतंय तुम्हाला? ऋषिकेश म्हणतो, छान वाटते. जानकी म्हणते, इतकं का तुटक बोलताय? आपण इतक्या दिवसांनी आपल्या घरात आपल्या रूममध्ये आलोय, कसं वाटतंय सांगा ना. यावरती ऋषिकेश म्हणतो, ज्या वेळेला मी ऑफिसमधून दमून घरी यायचो ना तेव्हा अशीच तुझी चिव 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 माझ्या कानावरती पडायची, तसंच छान वाटते. मग जानकीची कळी खुलते. जानकी ऋषिकेशचे पाय दाबायला लागते आणि दमलेल्या ऋषिकेशचे कष्ट तिला आठवतात. किती हलाखीमध्ये आत्ताचे हे गेलेले दिवस गेले हे सगळं तिला आठवतं आणि ती ऋषिकेशचे पाय दाबायला लागते. त्याच वेळेला ऋषिकेश म्हणतो, जानकी काय करतेस तू हे? जानकी म्हणते, असू दे, इतके दिवस जे कष्ट सोसलेत ना त्या कष्टांचं चीज झालंय, ते कष्ट आता कुठेतरी थांबलेले आहेत, मला खूप आनंद झालेला आहे. असं म्हणत ऋषिकेशला ती पाय दाबू दे ना, तुम्ही निवांतपणे आराम करा असं सांगायला लागते. मग जानकी त्याचे पाय दाबते आणि झालेल्या कष्टाचं चीज झाल्यामुळे खुश असते. इकडे नाना, ओवी हे आणि सुमित्रा तिघंजणं छानपैकी सुमित्राने बनवलेला शिरा बनवत असतात, खात असतात. तोपर्यंत नाना सांगत असतात, ओवी मला पण दे ना. तर सुमित्रा सांगते, नाही हं, तुम्हाला शिरा काही मिळणार नाहीये. यावरती ओवी म्हणते, आजी अगं थोडासा दिला तर काही नाही होत, गोड तर खायलाच पाहिजे नाना आजोबांनी, इतके छान दिवस आलाय की नाही, असं म्हणत ती नानांना थोडंसं गोड भरवते. नानांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि त्यावरती ओवी म्हणते, काय झालं नाना, तुम्ही का रडताय? यावरती सुमित्रा सांगते, अगं हे रडू नाहीये, तुम्ही ते म्हणता बघ आनंदाश्रू आहे ते, तुम्ही म्हणता बघ ते मॅनिफेस्ट करायचं म्हणजे एखादी मनामध्ये इच्छा ठेवायची, ती इच्छा पूर्ण झाली ना की डोळ्यामध्ये जे पाणी येतं ना तेच पाणी नानांच्या डोळ्यात आहे. यावरती आता ओवी शहाणपणा शहाणी होते आणि ती सांगते, नाना यापुढे कधीही डोळ्यात पाणी आणायचं नाही, यापुढे आपण सगळे एकत्र असू ना, त्यामुळे हे अश्रूंना या जगामध्ये थारा नाही, असं म्हणत ती आता नानांना गोड भरवते आणि त्यांचे अश्रू पण पुसते. ओवीला आपल्या आजी आजोबांच्या सोबत खूप छान वाटत असतं.
तोपर्यंत आता इकडे सकाळी सकाळी जानकी नेहमीप्रमाणे, म्हणजे ज्या वेळेला ती आशीर्वाद बंगल्यामध्ये असायची तेव्हा जशी उठायची तशी उठते, सडा रांगोळी करते, छानपैकी तुळशीला पाणी घालते, सगळं अंगण झाडून काढते, सगळं चकाचक करून ती किचनमध्ये स्वयंपाकाला येते. तोपर्यंत तिकडे आता सुमित्रा येते आणि जानकी, अगं सगळं पहिल्यासारखं अगदी व्यवस्थितपणे केलंस तू, आणि बघा सुनबाई तुमचं किचन कशा पद्धतीने मी ठेवलंय, तुम्ही नसताना तुमच्या ॲब्सेन्समध्ये किचन पद्धतशीर आहे ना. यावरती जानकी म्हणते, आई तुम्ही थट्टा करताय ना माझी? यावरती सुमित्रा म्हणते, नाही ग, थट्टा कशाला करेन मी तुझी, खरंच मला खूप छान वाटलं तू या किचनमध्ये परत आलीस, पण आज जेवायला सुनबाई काय करताय? यावरती जानकी सांगते, आई यातला एक हात पकडा बरं. असं म्हटल्यावरती आता सुमित्रा हात पकडते तर जानकी सांगते, पुरणपोळी, आज जेवणासाठी पुरणपोळी. यावरती मग आता सांगायला लागते सुमित्रा, पुरणपोळी, अरे वा, पुरणपोळी तर छानच बेत आहे, पण ही पुरणपोळी फेवरेट आहे. जानकी म्हणते, तुमच्या मोठ्या मुलाची ना, मला माहिती आहे आई, ऋषिकेशची ही पुरणपोळी फेवरेट आहे आणि त्यांच्याच आवडीचं आज सगळं जेवण, कटाची आमटी, कुरडया, पापड सगळं सगळं मी करते. सुमित्रा म्हणते, चल मी डाळ उकडायला ठेवते. जानकी म्हणते, नाही हं, तुम्ही कोण आहात? तुम्ही आहात सासूबाई आणि सासूबाई काहीही काम करणार नाही, सुनबाई सगळं करणार. असं म्हणत ती आता सुमित्राला बाहेर पाठवते. सुमित्राला बाहेर पाठवल्यावरती मग आता ती स्वतः एकटी मदतीला लागते, कामाला लागते. तोपर्यंत सगुणा येते, सगुणा पण तिच्या मदतीला लागते. दोघे मिळून पुरणाचा वरणाचा सगळा स्वयंपाक करतात, सगळे जेवायला बसतात. गरमागरम पोळी आता जानकी सगळ्यांना वाढत असते आणि सगळ्यांना गरमागरम पोळी वाढत असताना ती आता या सगळ्यामध्ये सांगत असते, घ्या घ्या लवकर. आजी म्हणते, तू पण लोडकडी, काय चाललंय तुझं? आजीच्या तोंडावरती बारा वाजलेले असतात. सगळेजण पुरणपोळी खात असतात. सौमित्र आता डोळे बंद करून पुरणपोळी खात असताना इकडे जानकी म्हणते, काय सौमित्र भाऊजी कुठच्या जगात हरवलात? असं म्हटल्यावरती मग आता सौमित्र म्हणतो, वहिनी अगं पुरणपोळीचा आस्वाद घेतोय, इतकी सुंदर झाले ना, तोंडामध्ये टाकल्या टाकल्या विरघळते. इकडे सुमित्रा नानांना पुरणपोळी भरवायला लागते. सारंग सुद्धा जेवत असतो. त्यावेळेला जानकी म्हणते, सारंग भाऊजी अहो तुम्ही असे गप्प गप्प का, घ्या ना पुरणपोळी. असं म्हटल्यावरती आता मात्र आजी म्हणते, ऐश्वर्यासाठी पण एखादी पुरणपोळी ठेवा हो गुंडीला, म्हणजे सगळ्याच पुरणपोळ्या संपवू नका. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, अगं सकाळपासून खपून जानकीने सगळं जेवण केलं, कुठे होती तुझी गुंडी, आली तरी का खाली काहीतरी काम करायला? यावरती मग आता आजी सांगायला लागते, अगं तिची कंबर दुखते, तुला माहिती आहे ना, काल तिच्या कमरेमध्ये उसण भरले आणि ही उसण भरल्यामुळे तिला आता या सगळ्यामध्ये त्रास होतोय, ही गोष्ट तुला समजत नाही आहे का? असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, आज सुमित्रा म्हणते, मला माहिती आहे कशी उसण भरले ते. हे सगळं चालू असताना अचानकपणे बेल वाजतं. बेल वाजल्यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, शी यार, आता कोण आलं? छानपैकी जेवणावरती ताव मारून झोपण्याचा प्लॅन होता, कोण आलंय बरं? असं म्हणत आता इकडे सौ जानकी दार उघडायला जाते. जानकी ज्या वेळेला दार उघडायला जाते त्यावेळेला समोर पोलिसांना बघून जानकीला धक्का बसतो. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी कोण आहे? यावरती जानकी सांगते, पोलीस आलेले आहेत. मग त्यावेळेला सारंगचा हात घात हात घशातला घास खाली उतरतच नाही. त्याचा घशातला हात आता तोंडातला हात तोंडात आणि घातातला घास घासात असा असतो आणि त्यावेळेला तो पाहत बसतो. त्याच वेळेला ते म्हणतात, मी इकडे आलेलो आहे तुमच्या सारंगला अरेस्ट करायला. त्यावरती पोलीस म्हणतात, सारंग रणदिवे यांनी आता सा पाच करोडचं जे कर्ज घेतलंय ते अवैधरित्या घेतलेलं आहे आणि त्यांनी फ्रॉड केलेला आहे पाच करोडचा, त्यासाठी आम्ही सारंग रणदिवे याला अटक करायला आलोय. असं म्हटल्यावरती सारंग पूर्णपणे गडबडतो. गडबडलेला सारंग या सगळ्यामध्ये आता हे ऐकल्यावरती ताबडतोब आता पाय लावून वरती पळत जातो. वरती पळत जाऊन जसे काही आपण वाचणारच आहोत असं त्याला वाटतं आणि धावत जाऊन तो रूममध्ये येतो, दार लावून घेतो. ऐश्वर्या, ऐश्वर्या वाचवा मला, ऐश्वर्या वाचवा. ऐश्वर्या म्हणते, काय झालं? मागे कोणीतरी लागल्यासारखे का इकडे आलेले आहात? यावरती तो सांगतो की अहो पोलीस आलेत, पोलीस. पाच करोडचे कर्ज घेतल्यामुळे ते न फेडल्यामुळे पोलीस मला फ्रॉडच्या केसमध्ये आत टाकायला येत आहेत, वाचवा, लवकर वाचवा. ऐश्वर्याला तो म्हणतो, तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्या डॅडांना कॉल करा, डॅडांना कॉल करून त्यांना सांगा की काहीही करून मला वाचवा, या सगळ्यामध्ये आता मी अजिबात इकडे नाही पोलिसांच्या ताब्यात जाणार. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट, मी करते डॅडांना फोन. असं म्हणत ऐश्वर्या आता इकडे सयाजीरावांना कॉल करते. सयाजीरावांना कॉल आल्यावरती सयाजीराव या सगळ्यामध्ये काहीही मदत करायला मुळातच तयार नसतात. तोपर्यंत आता इकडे तो माणूस म्हणतो, हे बघा, तुम्ही जसे त्यावेळेला आलात ना जानकी वहिनी माझं हे अचानकपणे थांबवण्यासाठी, त्या तशाच पद्धतीने मी तुम्हाला जेवण थांबवत इकडे सांगतोय की आत्ताच्या आत्ता सारंगला आमच्या ताब्यात द्या. असं म्हटल्यावरती आता इकडे पोलीस म्हणतात, कुठे आहे तो? त्याला खाली आणा. त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, तुम्ही इथेच थांबा, मी त्याला खालू घेऊन येतो. या जानकी म्हणते, ऋषिकेश अहो असं काय करताय, सारंग भाऊजींना जेलमध्ये पाठवणार का तुम्ही? यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, हो जानकी, मी त्याला जेलमध्ये पाठवणार आहे. त्या पो इन्स्पेक्टर साहेब जे काही बोलतायत ना ते बरोबर आहे, त्याने जी चुकी केली त्याला या चुकीसाठी शिक्षाही मिळालीच पाहिजे. जानकी म्हणते, ऐका ना ऋषिकेश. पण ऋषिकेश यावेळेला काही ऐकायला तयार नसतो. त्याला सारंग आणि ऐश्वर्यानी आपल्या विरोधात, आपल्या मुली आणि बायकोच्या विरोधात केलेली कारस्थानं, केलेले सगळे प्रकार आठवत असतात आणि तो सारंगला माफ करायला तयार नसतो. त्यावरती आता इकडे सारंगला आणण्यासाठी जेव्हा ऋषिकेश वरती येतो त्यावेळेला जानकी पण त्याच्या मागोमाग वरती येते. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या सांगत असते, डॅडा अहो इकडे पोलीस आलेले आहेत, ते जे पाच करोडचं कर्ज घेतलंय ना तो माणूस आलेला आहे आणि या कर्जाची रक्कम न फेडल्यामुळे फ्रॉडच्या केसमध्ये सारंगला अडकवतायत.
यावरती तुम्ही काहीतरी करा ना. तोपर्यंत इकडे आता हात जोडून सारंग म्हणतो, प्लीज प्लीज सासरे बुवा मला वाचवा, मला वाचवा, असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता हात जोडून उभा असतो. पण इकडे सयाजी सारंगला वाचवायला काही तयार नसतात. ऐश्वर्याला ते म्हणतात ठीक आहे, बघतो मी काय करायचं ते. यावरती सयाजीराव म्हणतात हा जावई म्हणजे अवघड जागेचं दुखणं झालंय, मी का ह्याला वाचवू, बघतील ह्याची माणसं, असं म्हणत असतानाच दार वाजतं आणि ऋषिकेश सांगतो सारंग खाली ये, सारंग खाली ये, असं म्हणत आता ऋषिकेश सारंगला खाली आणायला येतो. तोपर्यंत आता इकडे ऐश्वर्या म्हणते बाबा टॅडा बघा ना काहीतरी. तोपर्यंत जानकी म्हणते ऋषिकेश असं काय करताय, का त्यांना पोलिसांच्या ताब्यात देताय? यावरती ऋषिकेश म्हणतो दुसरा पर्याय आहे का आपल्याकडे, तो न जाऊन चालणार आहे का? सारंग दार उघड, सारंग दार उघड लवकर, असं म्हणत ऋषिकेश हट्टाला पेटतो, सारंगला दार उघडायला लावतोच. नंतर दार उघडून ज्या वेळेला सारंगच्या इकडे तो येतो आणि त्याच वेळेला इकडे खाली सौमित्र सांगत असतो तुमच्याकडे अरेस्ट वॉरंट आहे का? अरेस्ट वॉरंट शिवाय तुम्ही माझ्या भावाला पकडू शकत नाही. पोलीस म्हणतात तुम्ही काय आम्हाला मूर्ख समजता का? तुम्ही असाल हो वकील तुमच्या घरचे, पण या सगळ्यामध्ये आमच्याकडे अरेस्ट वॉरंट आहे. यावरती आता सुमित्रा म्हणते काय रे सौमित्र? जानकी म्हणते सौमित्र भाऊजी याच्यावरती आपल्याला काही करता येईल का? सौमित्र म्हणतो सध्या तरी सारंगने तिकडे जाणं हेच महत्त्वाचं आहे. जर का सारंग तिकडे नाही गेला ना तर प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे सारंगला या सगळ्यामध्ये तिकडे जायला सांगा, त्याशिवाय आपल्याला या सगळ्यामध्ये पर्याय नाही. नंतर मी बेलचं बघू शकतो, पण आत्ता हा गेला नाही तर नंतर पण बेल होणार नाही. असं म्हटल्यावरती आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात चला लवकर आणा, आमच्याकडे फार वेळ नाही आहे. तोपर्यंत मग आता इकडे ताबडतोब लगेचच ऋषिकेश त्याला घेऊन आता खाली यायला निघतो. सारंग दार उघडत नसतो, शेवटी दार तोडून ऋषिकेश आत येतो आणि ये लवकर बाहेर असं म्हणतो. त्यावरती सारंग आता वहिनीच्या पुढे लोटांगण घालतो. आत्तापर्यंत ज्या वहिनीला ही बाई ही बाई म्हणणारा हा सारंग, वहिनी मला वाचव, वहिनी मला वाचव, मला नाही जायचं पोलीस स्टेशनला, वहिनी मला वाचव असं म्हणत वहिनीच्या पायाशी पडतो. आणि त्यावेळेला मग मात्र ऋषिकेश म्हणतो चल खाली चल, पोलीस न्यायला आले, तुला जायलाच पाहिजे असं म्हटल्यावर ते मग आता पोलिसांच्या स्वाधीन त्याला करतो आणि घेऊन जा ह्याला असं म्हणतो. यांनी जी चुकी केली त्यासाठी जी शिक्षा असेल ती शिक्षा द्या याला असं म्हणत तो आता पोलिसांच्या हवाली सारंगला करतो. सारंग आता वाचवा दादा, वाचव ना. आता नानांकडे येतो, नाना नाना मला वाचवा. नाना त्याचा हात झटकतात आणि चल जा इथून असं सांगतात. मग तो सौमित्रकडे येतो, इकडे आजीकडे येतो, आजी मला वाचव ना, आजी मला वाचव ना असं आता तो आजीला बोलायला लागतो. तोपर्यंत आता इकडे आजी म्हणते गुंड्या मी काय करू शकते. नानांनी पाठ फिरवली, आजीने पाठ फिरवली, ऐश्वर्या तर ऑलरेडी वरती बसलेली असते, ती खाली यायलाच मागत नसते आणि त्यामुळे सारंग पुरता अडकतो आणि सौमित्रकडे येतो. दादा दादा प्लीज, दादा प्लीज मला वाचव. सौमित्र म्हणतो हे बघ आत्ता सध्या तुला तिकडे जाण्याशिवाय दुसरा कोणता पर्याय नाहीये.
कारण काहीही झालं तरी तुला तिकडे जायलाच पाहिजे. या सगळ्यामध्ये तू जोपर्यंत तिकडे जात नाहीयेस ना तोपर्यंत मी काही करू शकत नाहीस. तू तिकडे गेलास की तुला बेल मिळेल आणि ही बेल मिळाल्यावरती मी बेलसाठी प्रयत्न करेन, पण सध्या सध्या तुला जायलाच पाहिजे. असं म्हणत मग मात्र आता इकडे तो ताबडतोब त्याला तिकडे पाठवतो आणि तो म्हणतो नक्की मला तू येशील ना सोडवायला? यावरती सौमित्र म्हणतो हो, मी येण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्यावरती आता इकडे सारंग तरी पण किती उद्धट, सारंग आता सांगायला लागतो हो तू मला सोडवायला येशीलच, पण नाही आलास ना तरी ऐश्वर्या आहेत. असं म्हणत तो तरीसुद्धा ऐश्वर्याचा पुळका काही सोडत नसतो. असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण इकडे खूप अस्वस्थ असतात आणि ते आता सारंगला वाचवण्यासाठी प्रयत्न करत असतात, पण तोपर्यंत सारंगला घेऊन आता ताबडतोब पोलीस निघून जातात. इकडे सुमित्रा रडत असते. जानकी सांगते आई तुम्ही काळजी करू नका, सगळं सगळं काही ठीक होईल, मी सारंग भाऊजींना सोडवून आणेन. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये हे करत असते. तोपर्यंत सगळेजण खूप अस्वस्थ होतात आणि या सगळ्यामध्ये आता मात्र आजी सांगते वाचवा, कुणीतरी वाचवा. तोपर्यंत सारंगला आता इकडे आणलं जातं. सारंगला ज्या वेळेला आणलं जातं त्यावेळेला तिकडे दुसऱ्या एका गुंडाला पण आणलं जातं आणि त्या गुंडाला बेदम मार देत असताना सारंग घाबरतो. आता आपल्याला पण मारलं तर नाही नाही काय करूया, या सगळ्यामध्ये आपल्याला काहीही करून इकडून बाहेर पडलंच पाहिजे. तो इन्स्पेक्टर साहेबांच्या समोर येतो आणि इन्स्पेक्टर साहेब प्लीज प्लीज मला या सगळ्यामध्ये आता बाहेर काढा, मला वाचवा. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात तुला काय वाटते, पाच करोडची आता हे सगळं तू केलेलं आहेस त्यामध्ये तू वाचशील का? पाच करोडच्या फ्रॉडमध्ये तुला कोणताही वकील पण वाचवत आहे आणि त्या वाचवू शकत नाहीये. यावरती तो म्हणतो माझा भाऊ येणार आहे. आणि त्यावरती वकील आता इकडे इन्स्पेक्टर साहेब म्हणतात अजिबात नाही, तुझ्या पाच करोडच्या याच्यामध्ये तुला बेल होऊच शकत नाही, कोणत्याही वकिलाने काहीही सांगितलं ना तरी सुद्धा नाही. सारंग म्हणतो अहो असं काय करताय? यावरती आता इकडे पोलीस सांगायला लागतात मग काय, रणदिवे कुटुंबाचं नाव धुळीला मिळवलं होतं तुम्ही, काय केलं तरी काय? आणि या सगळ्यामध्ये आता पोलीस त्याला घाबरवून सोडतात आणि त्यावरती तो सांगतो नाही हो, म्हणजे मी काही नाही केलं. पोलीस म्हणतात काही नाही केलंस, मग पाच करोडचं कर्ज कोणी घेतलं? यावरती तो म्हणतो हो म्हणजे मी पाच करोडचं कर्ज घेतलं ही गोष्ट जरी खरी असली तरी मला ते बुडवायचं नव्हतं हो. पोलीस म्हणतात तुम्हाला काय करायचं होतं काय करायचं नव्हतं हे ऐकण्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाही आहे, तुम्ही ते कर्ज बुडवलं हेच हेच मला माहिती आहे आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला आता आम्ही सोडू शकत नाही, बसा इकडे. तोपर्यंत आता ऋषिकेश आणि सुमित्रा बसलेली असताना सुमित्राची नुसती लगबग चालू असते. जानकी सांगत असते आई तुम्ही काळजी करू नका, सौमित्र भाऊजी गेलेत ना, ते या सगळ्यामध्ये सारंग भाऊजींना सोडवून आणतील. तोपर्यंत सौमित्र येतो आणि सौमित्राला जानकी म्हणते, काय झालं सौमित्र भाऊजी, काही क्लू मिळाला का? यावरती सौमित्र म्हणतो, बेल होऊ शकते, पण या सगळ्यामध्ये घरच्या लोकांनी कुणीतरी येऊन त्यांना सांगायला पाहिजे की सारंगचा फसवण्याचा हेतू नव्हता. घरचं जर कुणी आलं ना तर आणि तरच त्यांना बेल मिळू शकते. यावरती मग आता आजी सांगायला लागते, मग काय गुंडी येईल ना सोडवायला? असं म्हटल्यावरती सुमित्राच्या रागाचा पारा चढतो. इकडे आता सारंग विचार करतो, मी एक काम करतो, मी फक्त एक डॅडांना फोन करतो, डॅडा मला सोडवतील. काय तो सारंगचा विश्वास सयाजीरावांवरती. मग तो म्हणतो, हातापाया जोडतो, मला फोन द्याल का, माझा फोन द्या ना, मला फक्त एक कॉल करू दे, माझा फोन द्या ना. असं म्हणत सारंग आता त्याचा फोन मागायला लागतो. त्यावेळेला आता इकडे इन्स्पेक्टर साहेब त्याला फोन देतात. फोन दिल्यावरती तो आता लगेच सयाजीरावांना कॉल करतो. सयाजीराव इकडे बसलेले असतात आणि ते विचार करतात की हा का मला फोन करतोय, हा जावई म्हणजे मला काही सोडायलाच तयार नाहीये. या सगळ्यामध्ये जावयाने आता हे जर काही त्रास दिला ना तर या सगळ्यामध्ये मी ह्याचं बघणारच नाहीये काय, असं म्हणत तो फोनच नाही उचलत. बाजूचा माणूस म्हणतो, काय चाललंय, तुम्ही त्यांचा फोन का नाही उचलतात? यावरती तो म्हणतो, मी का त्याला सोडवू, मी त्याला सोडवायला काही बांधील नाहीये, त्याला सोडवायला त्याच्या घरचे आहेत ना, ते त्याला सोडवतील, मी या सगळ्यामध्ये त्याला काही सोडवायला जाणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता ते म्हणतात, तुम्ही एक काम केलं तर, तुम्ही पोलिसांना कॉल केलात तर एका फोनवरती तुमच्या आता ते नक्कीच सोडवतील ना त्याला. यावरती सयाजीराव म्हणतात, बिलकुल नाही, मी कुणालाही कॉल करणार नाही आणि मी कुणालाही हे करणार नाही. माझ्या पोरीच्या बाबतीत काही घडलं तर बघेन मी, तोपर्यंत मी कोणत्याही प्रकारे काहीच करणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे सारंग विचार करतो, हे माझा फोन का नाही उचलत आहेत, नक्की काय झालंय, माझा फोन उचलायला काय प्रॉब्लेम आहे? सयाजीराव फोन उचलत नाहीत तर नाहीत, पण या सगळ्यामध्ये ते आता सारंगला मदत करायला सुद्धा नकार देतात. इकडे आता सुमित्रा चिडते आणि ती म्हणते, काय गं आई, तुला अजूनही या सगळ्यामध्ये फक्त गुंडी गुंडी गुंडीच दिसते का? तुझ्याच गुंडीमुळे हे सगळं घडलंय, तुझ्याच गुंडीमुळे तो जेलमध्ये गेलाय. आजी म्हणते, तिने काय केलं, तिने तर घर वाचवायचा प्रयत्न केला ना. यावरती मग आता सुमित्रा सांगते, बिलकुल नाही, तिने घर नाही वाचवलं, तिने सारंगला कर्ज घेण्यासाठी भाग पाडलं, सारंगला कर्ज घेण्यासाठी भाग पाडून तिने त्याला ह्याच्यात अडकवलंय आणि गुंडी मदत करणार काय नाही गुंडी, मी जाते, चल मी येते. यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, थांबा आई, आसू ऋषिकेश जातील, ऋषिकेश जा तुम्ही. ऋषिकेश म्हणतो, हे बघ, तू सगळंच सांगायला, तू सगळंच सांगशील आणि मी सगळंच ऐकीन, याला मी काही बांधील नाहीये. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझं काहीही ऐकायला मुळातच बांधील नाहीये.
त्यामुळे मी जाणार नाही. त्याने जे काही माझ्यासोबत केलंय ना ते मी विसरू शकत नाही. त्यावरती सुमित्रा म्हणते, हे बघ जानकी, तू त्याला फोर्स करू नकोस. त्याने या सगळ्यामध्ये मनाशी ठरवलंय ना नाही जाणार, तर तू फोर्स करून त्याला या सगळ्यामध्ये अडकवू नकोस. यावरती जानकी म्हणते, आई थांबा तुम्ही. सुमित्रा म्हणते, मी जाते. जानकी म्हणते, नाही आई, मी या घराच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार. काहीही झालं ना तरीसुद्धा कुणीही मला या सगळ्यामध्ये अडवू शकत नाही. मी या सगळ्यामध्ये खंबीरपणे उभी राहणार आणि उभी राहून मगच मी या सगळ्यामध्ये माझ्या घराच्या विरोधात कुणीही गेलं तरी चालेल, पण मी माझ्या घराच्या विरोधात मात्र जाणार नाही, असं जानकी जायला निघते पोलीस स्टेशनला. ज्या वेळेला जानकी जायला निघते मग मात्र ऋषिकेश तिला अडवतो, थांब जानकी असं म्हणत तो तिला थांबायला सांगतो. मग आता जानकी न जाता ऋषिकेश ताबडतोब जायला निघतो. इकडे सुमित्रा सुटकेचा निश्वास सोडते. मग ऋषिकेश सौमित्र हे दोघं जण जेव्हा पोलीस स्टेशनला येतात त्यावेळेला बेलचे पेपर सादर करून आता इकडे ऋषिकेश आणि सौमित्र त्याला सोडवतात. त्यावरती आता सारंग म्हणतो, चला चला निघूया. यावरती पोलीस म्हणतात, थांबा, कुठे चाललात तुम्ही, म्हणजे तुम्ही असं जाऊच शकत नाही आहात. यावरती सौ सारंग सांगतो, आता काय बेल झाली ना. यावर पोलीस म्हणतात, बेल झाली असली तरी बेलचे पैसे नाही भरलेत, बेलचे पैसे भरा आणि मगच या. यावरती आता इकडे सारंग बोलायला लागतो, दादा पैसे, दादाकडे पैसे आता तो मागायला लागतो. इतका भिकारी सारंग दादाकडून सगळे अकाउंट फ्रीज करून परत पैसे मागायला लाज नाही वाटत. पैशा पैशासाठी सारंग मोहताज असतो. इकडे जानकी येते आणि ती आता पोळी घेऊन आलेली असते. त्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, काय ग घरात तर आलीस पण नानांना ढकलल्याचा आरोप तुझ्यावरतीच आहे. जानकी म्हणते, तू पुरणपोळी खा, कारण या सगळ्यामध्ये आता मी तुला असा धडा शिकवणार आहे ना, ही तर सुरुवात आहे, यानंतर काय काय होईल हे तुला कळणार पण नाही. जानकी आता तिच्यावरचे आरोप कसे सिद्ध करणार हे येणाऱ्या भागात कळणार.